क्या बात है हिमांशु भाई, आज मेरे यार की शादी है.
होळी खेळून तर झाली, आता चालू होती जेवाले जायची प्लॅनिंग. तर मग ठरलं जेवायला जायचं. घेतला भाजीपाला आणि लागलो कामाले आम्ही. भूक एवढी लागली होती की असं ठरवलं, पहिले जेवण करून मग आंघोळ करू. चिरला मग भाजीपाला, काढला मिक्सरमधून मसाला आणि निघालो शेतात जासाठी. हे बघा, या दुकानात किती गर्दी आहे. असं वाटत आहे आज तर याची दिवाळीच आहे रे बा. आलो मग शेतात, सुरू झालं भाजी बनवणं. आणि हे बघा छगन दादा काय म्हणत आहे.
तर काय म्हणते मंडळी, नमस्कार. तर काय म्हणते तुमची होळी? आमची होळी मंडळी सुखात चालू आहे. आणि इकडे मंडळी आता सुकून ना मस्त मटण, मटण तुम्हाला दाखवतो, असं शिजवणं चालू आहे का लोकांच्या तोंडाले पाणी सुटते हो. तर चला मग आता व्हिडिओ दाखवतो तुम्हाला आजचा पुरा. मित्रमंडळी बिलकुल बसलेले आहे, थंडही आहे सोबत. तर चला मग, इकडे आमचे प्रसाद भाऊ, इकडे अभिलाष भाऊ फ्रुटी घेताना छोटे, इकडे आमचे मोहित भाऊ, जे त्यांचं शेत आहे, त्यांच्या शेतामध्ये खूपच आम्हाला असं थंड वातावरण वाटलं. इकडे अक्षय भाऊ, अक्षय भाऊ आमचे सुकून म्हणजे असे <laughs> आरामदायक बसलेले आहे. इकडे आमचे अमेरिकहून आलेले मयूर भाऊ, अमेरिकहून निक जोनस, यांना निक जोनस म्हटल्या जाते, डुप्लिकेट.
हे आले आमचे आजचे भाजी बनवणारे हिमांशू भाऊ आणि हे आमचे व्लॉगर छगन भाऊ आणि सोबतच आकाश भाऊ इंगोले. झाली मग आमची भाजी बनवायला सुरुवात. हिमांशू भाऊ आले आणि एकदम कामाला लागले. बघा कशी भाजी बनवते आता, खतरनाक एकदम. इकडे छगन दाचा तर अलगच एन्जॉय चालू होता. काय स्वतःच गाणे म्हणे आणि स्वतःच डान्स करे, खतरनाक. बघा कशी लाल झाली भाजी, एकदम खतरनाक वास येत होता आणि भाजीले पाहून तर अजून जास्त भूक वाढली आमची. इकडे प्रसाद दादा मस्त अंडे बनवत होते खासाठी. तर बघू शकता, प्रसाद दानी मस्त अंडे बनवलेले आहे आता. आ हा हा, एकदम खतरनाक. झाली मग आमची भाजी, बसलो आम्ही मस्त जेवायले. हे आमचे जितू दादा, हे बनवत होते मस्त पनीरची भाजी यांच्यासाठी. हे लोक नॉनव्हेज जेवत नाही, तर पनीरची भाजी बनवली होती यांनी. बसलो मग जेवायले आणि दादा असं आम्हाला वाढून देत होते खतर. झालं मग शेवटी दातात चालू होतं दाबून जेवणं आमचं. आणि इकडे होती मस्त पनीरची भाजी. काय पाहा लागते, मजाच मजा मग तर जेवाले. जेवण तर झालं एकदम टाईट. आता विचार चालू होता, भांडे कोण घासन? जेवण तर केलं सगळ्यानं. आता चालू होता विचार, सगळे हसत होते, भांडे कोण घासन म्हटलं तर. जात होतो मग आता आम्ही भांडे घासाले, मग चाललो आंघोळ करायला भांडे घासल्यावर. अशी झाली मग आमची होळीची पार्टी. Bye bye.